महोत्सवाची सुरुवात होते आणि आजपासून महाराष्ट्र शासनाची अधिकृत audition योजनाही सुरू होते.
वाह, क्या बात है.
आपण कोणाकडे जावं, आपण कोणाकडे काम मागावं आणि इथनं सुरुवात होते त्याला फसवण्याची. अनेक मुलांना, अनेक मुलींना फसवण्यात येतं, त्यांच्याकडनं अव्वाच्या सव्वा पैसे उकळण्यात येतात, काही जणांचं यामध्ये शोषणही होतं. आणि यासाठीच अत्यंत पॉझिटिव्ह, मला असं वाटतं मराठी चित्रपटातल्या सगळ्यांनाच ऊर्जा देणारं हे पाऊल आहे, ते म्हणजे आजपासनं महोत्सवाची सुरुवात होते आणि आजपासनं महाराष्ट्र शासनाची अधिकृत audition योजनाही सुरू होते.
वाह, क्या बात है.
याच रवींद्र नाट्य मंदिरच्या आवारामध्ये ही audition ची योजना सुरू असेल. महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या कुठल्याही तरुणाला किंवा तरुणीला जर audition द्यायची असेल चित्रपटात काम करण्यासाठी, तर आता इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही. त्यांनी रवींद्र नाट्य मंदिरमध्ये यावं, इथे ज्या स्क्रिप्ट ठेवलेल्या असतील त्या स्क्रिप्ट्स मधली आपली आवडती स्क्रिप्ट पाठ करावी. पुढचे चार दिवस ही योजना विनामूल्य आहे आणि त्यानंतर अगदी नाममात्र दरामध्ये ही योजना उपलब्ध असेल. त्यानंतर त्यांनी आपली audition इथे सादर करावी, ती रेकॉर्ड करण्यात येईल आणि त्याच्यानंतर ज्या निर्मात्यांना, ज्या दिग्दर्शकांना नवीन कलाकारांची गरज असेल त्यांनी रवींद्र नाट्य मंदिरमध्ये यावं, शूट झालेल्या ऑडिशन्स बघाव्यात आणि त्यातला आपल्याला योग्य असा अभिनेता किंवा अभिनेत्री निवडावा, ही ती योजना आहे.
मस्त मस्त. आवडली.
आणि या योजनेची आजपासून सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पुढचे चार दिवस ती विनामूल्य असेल. चार दिवसानंतरचे जे काही दर असतील ते तुम्हाला मीनाताईकडनं किंवा रवींद्र नाट्य मंदिरच्या सहकाऱ्यांकडनं तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तुम्हा सगळ्यांच्या वतीनं आपला मित्र असलेला सुबोध, त्याला मी शाबासकी देते, कारण काळाची गरज आहे आणि अनेक तरुण अतिशय गोंधळात पडलेले असतात. कलाकारांना समजत नाही की यातनं मार्ग कसा काढावा. आम्हा सगळ्यांची ही गरज तू शासनापर्यंत पोहोचवलीस, यासाठी तुला शाबासकी सुबोध.